Hi guys, मी प्रतीक्षा. अजून एक आपल्या नवीन दिवसाच्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज ना जल्दी सुटलो होतं, पूजा पण करायचं होतं आणि बाहेर पण जायचं होतं. बाहेर कुठं जाणार होतो मला सांगतोच. हानीच्या पप्पाला पण आज सुट्टी भेटली, त्याच्यामुळेच बाहेर जायचं प्लॅन केलं. तसं तर मी काय जास्त जात नाही, कधी सुट्टी भेटलं तेव्हा काय सोडायचं नाही. तर मग आता फुलं आणायला जाते, असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. हे बघा फुलं घेऊन आलो, पण तिथं थोडेसे होते त्याच्यामुळे जास्त काय आणलं नाही. आमच्या झाडाला पण एकच लागले जास्वंदीचं फुल. तसं तर मी काय रोज आणत नाही, आमच्या बाजूच्या आंटीच त्यांनी देतात, पण आज त्यांनी गावाला गेले त्याच्यामुळे मला जाऊन आणावं लागले. आता पूजा करतो, असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. कधी उठलीस तू झोपेतून? कधी उठलीस? ई पप्पा उठले नाहीत? काय झालंय? मला दे, मी ते जजीसाठी आणलो होतो. आपण पूजा करूत आता. तू ठेवून घे, मी दुसरे आणलं फुलं. आत्ताच उठले झोपेतून. पूजा करतो, तू बस. हा, पप्पा उठले की तुला घेतात, जमते? हा, मग ते फुल घेऊन बस. बस, तुम्ही पूजा करून घेते बरं की. बाय कर आता, बाय कर की. आत्ताच पूजा झाली आणि कपडे पण धुवायचे आहेत. हानीचे पप्पा अजून उठले नाहीत, मग कपडे धुते, रेडी होते, तेव्हा तुम्हाला सांगते मी कुठे जाणार आहोत. असंच व्हिडिओ कंटिन्यू करा. तुम्हाला सांगितलं होतं की आम्ही कुठे येणार आहोत, तर आल्या फायनली. आज क्रिसमस आहे त्याच्यामुळे चर्चला आल्या. खरंच इथं खूप भारी आहे, मला तर खूप जास्त आवडलंय. आता डेकोरेशन पासून पूर्ण दाखवतो. हम्म, हानीला तर घ्या की. तिकडे जाऊ, तिकडे काय प्रेयर करतात काय घे.
इकडे काय आहे? मध्ये काहीतरी आहे दाजी, तिकीट लागते काय की.
సువార్త రెండవ అధ్యాయము పదిహేడవ వచనం నుండి ఇరవైవ వచనం వరకు. లూకా
मी आलो होतो की,
हेच बिल्डिंग आहे.
पण छान आहे.
हा, इकडून दिसते बघ पुरा.
पण व्हिडिओ घेऊन देतात की देणार.
చూచిన వారిని గురించి దేవుని వైభవమునకు లగ్గించుచు తిరిగిపోయిరి.
मध्ये प्रेयर चालू आहे. तिथं काय आम्ही गेलो होतो पण व्हिडिओ काढायला आले नाही, त्याच्यामुळे इथंच बाहेर व्हिडिओ काढलो होतो. आणि तिथं फोटो पण काढतात थोडेसे, पण आणि का तिथं लास्ट तेच फोटो काढून देत नाही, त्याच्यामुळे तिथे काढलो नाही. आम्ही दोघंच काढून घेतल्या. पण खूप भारी आहे. तुम्हाला काय झालंय? मुंडी का आलीस? हा इकडे चला ते ये ये. हिंग हिंग तस का इकडे ये. चला ते की ए तस करणार. कोणाचं शिकलीस ते? पुसून घे चांगलं पुस. तिला सांगायचं पण गरज नाही, डायरेक्ट पुसून घेते.
हा.
तिकडे काय आहे? तिकडे जा की. वरे मम्मी, वरे
ओरे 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 म्हणतो मी, ओरे.
वरेची म्हणते ती मग. खाली जा, खाली जा म्हणते.
ओरे ओरे.
बघ बसा. तिचं हसण्या कोणतं स्टाईल आहे ते हसायचं?
ही ओरे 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 ओरे.
गप्प बसा. पब्लिक किती आले, फुल आले. आपण आलता कोणीच नव्हतं, आता खूप जास्त आले. मग त्याचं प्रेयर करायचं. बाहेर जत्रा करायला आले आता मधून. दुपारी चर्चून रूमला आलो होतो, डायरेक्ट झोपीच गेलो होतो. झोप खूप जास्त आली होती आणि व्हिडिओ काढायचं पण तसंच राहिलं होतं. आत्ता उठून आणि ध्यान आलं होतं की ब्लॉग अर्धच आहे, त्याच्यामुळे आणि कंटिन्यू करायसाठी घेतलो. मी तिथं ना चर्चा बाहेर जत्रा पण भरलं होतं. थोडीशी शॉपिंग पण केलो. हानीसाठी काय घेतलो नाही, फक्त माझ्यासाठीच घेतलो. आता काय दाखवत बसायला टाईम नाही. आणि पण बाहेर गेले याच्यापर्यंत स्वयंपाक जल्दी करावं लागते. जर तिनं आली का नाही मला सोडतच नाही, स्वयंपाक पण करून देत नाही, त्याच्यामुळं अगोदर स्वयंपाक करते. मग मग इथंच ब्लॉग एंड करते आणि तुमचा तुमच्या सगळ्यांचा सपोर्ट असंच नेहमी राहू द्या. YouTube channel चालू करून चार पाच महिने झाले तरी पण फक्त माझे सत्तरच फॉलोअर्स आहेत. प्लीज जल्दी जल्दी सबस्क्राईब करा आणि माझ्या channel ला फॉलोअर्स वाढा जल्दी. तुमचा असंच सपोर्ट राहू द्या नेहमी.
तर चला मग अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा भेटू. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.